kms news, आपलं कराड, आपला आवाज. सातारा लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा व मित्र पक्षाच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांनी कराड इथं पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सातारा जिल्ह्यातील बेरोजगारी तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास माझं प्राधान्य असेल असं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना देखील त्यांनी उत्तर दिले. नरेंद्र पाटील नेमके काय म्हणाले पाहुयात.
मित्रपक्षांचे म्हणजे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सन्माननीय नरेंद्रदादा पाटील यांची घोषणा आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केली. गेले 2-3 दिवस सातारा जिल्ह्यामध्ये त्या संदर्भात सगळ्या मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या समन्वयाच्या बैठक आमच्या चालू आहेत. साताऱ्यामध्ये त्या संदर्भातली पत्रकार परिषद झाली आणि आज आपण या कराड भागातल्या पत्रकार परिषदेचं नियोजन केलं. या निवडणुकीला सामोरं जाताना पक्षाची भूमिका म्हणून एक गोष्ट आपल्याला सांगावी लागेल की देश सध्या एका वेगळ्या आवर्तनातून जातो आहे. सीमेवरनं दहशतवादी हल्ले होत आहेत, अतिरेकी वारंवार हल्ले करतायत, पाकिस्तान वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत आहे, चीन दाबा धरून बसलाय, पाकिस्तान टपून आहे. अशा वेळी या देशाला स्थिर सरकारची गरज आहे. जे स्थिर सरकार खंबीर निर्णय घेऊ शकतं, जे खंबीर सरकार या देशाचं रक्षण करायला समर्थ ठरू शकतं, त्यामुळे या देशाला स्थिर सरकार देणं ही आमची पहिली प्राथमिकता आहे. आणि म्हणूनच शिवसेनेनं या व्यापक राष्ट्रहिताचा विचार करून या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं पुढं केलेला मैत्रीचा हात स्वीकारला. शिवसेनेनं कायम राष्ट्रहित यालाच प्राधान्य दिलंय. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रहिताच्या त्या मुद्द्यावरच आम्ही खरं तर एकत्र आलो आहोत आणि राष्ट्रापेक्षा दुसरं महत्त्वाचं काही असू शकत नाही या दृष्टीनं या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जातो आहोत. एक प्रश्न आपण लक्षात घेतला पाहिजे की पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातनं एक तरी सैन्यात आहे, तो या देशाचं रक्षण करायला आहे. पश्चिम महाराष्ट्रातनं देशाच्या रक्षणासाठी असा एक तरी माणूस आम्ही सैन्यात दिला आहे. माझी अपेक्षा आहे पक्षाच्या वतीनं की पश्चिम महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे खासदार आता त्या देशाचं रक्षण करायला खंबीर निर्णय घेता यावा म्हणून महायुतीच्या उमेदवारांच्या रूपानं पश्चिम महाराष्ट्रानं द्यावे, ही आमची सगळ्यात मोठी भूमिका आहे. खरं तर गेल्या 5 वर्षाचं सरकार आणि गेल्या 50 वर्षाची काँग्रेसची राजवट याच्यातला फरक जर आपण बघितला तर कालच काँग्रेसच्या अध्यक्षांनी गरिबी हटावचा नारा दिला. खरं तर 80च्या दशकामध्ये इंदिरा गांधींनी हाच नारा दिला होता गरिबी हटावचा.
म्हणजे 80च्या दशकामध्ये, 70च्या दशकामध्ये आपण गरिबी हटावचा नारा दिला, पण गेल्या 50 वर्षात आपली राजवट असताना सुद्धा या देशातली गरिबी आपल्याला हटवता आली नाही. आपल्याला 2018च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा गरिबी हटावचाच नारा देता आला. याचा अर्थ काय? ही गोष्ट आपल्याला एक निश्चितपणे जाणीव करून दिली की गरीब हे गरीबच राहिले पाहिजेत, म्हणजे आपल्याला गरिबी हटावचा नारा देता येईल. इथं जातीयवाद आहे तसाच राहिला पाहिजे, म्हणजे जातपात संपली पाहिजे असं आपल्याला सांगता येईल. अशा काहीशा भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या या देशाच्या माध्यमानं सातत्यानं पुढे आल्यात. त्यामुळे खऱ्या अर्थानं ज्यांनी विकासाला प्राधान्य दिलं, ज्यांनी खऱ्या अर्थानं इथला जातीयवाद संपवण्याचा प्रयत्न केला, जातपात सगळं बाजूला सारून या देशाचा नागरिक ही प्राथमिक आणि सगळ्यात सर्वोच्च ओळख या देशाला दिली, या पद्धतीनं काम करणार आहे. ज्या गेल्या 5 वर्षाच्या काळात दर आठवड्याला एक नवी योजना येत गेली, याच्या उलट काँग्रेसच्या काळामध्ये मात्र दर आठवड्याला नवा घोटाळा येत राहिला. त्यामुळे खऱ्या अर्थानं देश परत त्या लुटारूंच्या हातात द्यायचा का, हा विचार करूनच शिवसेना आणि भाजपाची निवडणूक झाली. त्यामुळे खरं तर लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय प्रश्न मांडणारी असते, लोकसभा निवडणूक ही आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा उंचावणारी असते, लोकसभा निवडणूक ही उद्योग, कृषी, शिक्षण अशा महत्त्वाच्या क्षेत्रांवर धोरणात्मक निर्णय घेणारी असते. त्यामुळे आम्ही त्या दृष्टीनंच पुढे जातो आहोत. जर खऱ्या अर्थानं खंबीर नेतृत्व देणारे केंद्रात नरेंद्र हवे असतील तर जिल्ह्यात सुद्धा आता नरेंद्रच हवेत, या भूमिकेनं आम्ही खरं तर या लोकसभेला सामोरे जातो आहोत. खऱ्या अर्थानं माथाडी कामगारांचे नेते म्हणून, सर्वसामान्य माणसांच्या घरातले म्हणून आणि सर्वसामान्य माणसांच्या समस्या ज्याला माहिती आहे किंबहुना सातारा जिल्ह्याची वस्तुस्थिती आणि सातारा जिल्ह्याच्या समस्यांवरची उत्तरं ज्यांच्याकडे आहेत, असा अत्यंत सुशिक्षित आणि लोकमानसाची नाडी ओळखलेला एक नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, त्या नरेंद्र पाटलांना आम्ही शिवसेना भाजपाचं अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं राष्ट्राचा विचार करून, सातारा जिल्ह्याच्या विकासाचा विचार करून शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यावं असं आवाहन या निमित्तानं मी आपल्या माध्यमानं करू इच्छितो.
माथाडी कायदा आणि मराठा महासंघ अशा बऱ्याचशा संस्थेवरती काम केलेलं आहे. कालांतराने आज मी त्या संस्थेचंही काम पाहतो आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं काम पाहत होतो. त्याच्यामुळे माझी बऱ्याचशा पत्रकारांशी ओळख आहे. परंतु एक आहे की एक सामान्य कामगार परिवारातला असणारा मी उमेदवार आहे, ज्याला कुठेही मोठं राजकीय असं वारस नाही आहे, पिढ्यानपिढ्या राजकारण त्यांच्यामध्ये आहे, कुठेही राजपट नाही आहे. एक सामान्य शेतकरी कामगार कुटुंबातला मी एक उमेदवार आहे आणि म्हणून ह्या निवडणुकीला मी पाहताना या जिल्ह्यातील असणाऱ्या 7 तालुक्यामधले असणारे विकास, त्यांचे असणारे प्रश्न हे जास्तीत जास्त या ठिकाणी लक्ष देण्यास आणि त्यांचे मार्ग काढण्यास या ठिकाणी आम्ही कटिबद्ध राहू.
आणि जो विश्वास आज शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी माझ्यावरती टाकलेला आहे, त्या विश्वासार्थाला आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विक्रम पावसकर आणि सगळी भारतीय जनता पक्षाची टीम, आमचे RPI Athawale साहेबांची टीम, त्याचबरोबर आमचे जानकर साहेबांची टीम आहे आमची, त्याचबरोबर आमचे सदाभाऊ खोत, अशा सगळ्यांची टीम एकत्रपणे युती म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ. आम्हाला पूर्णपणे वैयक्तिक मला खात्री आणि विश्वास आहे की या वेळेला या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होणार म्हणजे होणारच. आणि सामान्य परिवारातला एका कामगाराला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्याचा विक्रम आमचे सातारकर बंधू आणि भगिनी आणि तरुण मित्र या ठिकाणी करतील आणि त्याला हातभार चांगल्या पद्धतीने आमचे पत्रकार लावतील, एवढं मी सर्वांना आश्वासित करतो. या ठिकाणी घेतलेले आहेत. आज शहरामध्ये फार महत्त्वाचा मुद्दा आहे टोलचा, कारण कराडमध्ये असणारा उमरजचा टोल आणि पलीकडे सातारून असणारा तो आणेवाडीचा टोल, या दोन्ही टोलचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक सातारकरांना, रहिवाशांना खूप त्रास होतोय. कारण जरी कराडमधून जरी उमरजला जायचं असेल तरी टोल भरावा लागतो आणि उमरजवरून कराडला यायचं असेल, कारण कराड आणि उमरज हे जास्त अंतर नाही आहे तरी तो प्रॉब्लेम आहे. आज सातारमध्ये तीच परिस्थिती आहे की वाईमधून एखाद्याला कराड शहरामध्ये यायचं असेल तरी त्याला त्या ठिकाणी टोल भरावा लागतो, किंबहुना सातारा शहरामधून जर वाई, पाचवड, भुईंजला जरी जायचं असेल तरी टोल भरावा लागतो. बहुतांशी बऱ्याचशा ठिकाणी आज राज्यामध्ये या ठिकाणी गडकरी साहेबांनी टोलमुक्त केलेला आहे. म्हणून आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून गडकरी साहेबांना विजयश्री मिळाल्यानंतर साहजिकच त्यांना विनंती करू की बाबा हा सातारकर, जसं आम्ही अजून एक सांगू शकतो की ज्या पद्धतीनं आदरणीय चंद्रकांत दादा यांनी त्या ठिकाणचे असणारे टोल, कोल्हापूर शहरातले सगळे टोल मुक्त केले, तसंच आम्ही या ठिकाणी सातारकरांचं या रहिवाशांच्या करिता, कारण या टोलच्या माध्यमातून फार मोठं उत्पन्न राज्य सरकारला या ठिकाणी मिळत असतं. त्याचबरोबर जे हायवेचे रहिवासी असतील, म्हणजे कुठले रहदारी असतील, त्यांना लागावा, पण रहिवाशांना लागता कामा नये, हा आमचा एक मोठा अजेंडा आहे. दुसरा आमचा मोठा अजेंडा आहे की या सातारा जिल्ह्यामध्ये औद्योगिक वसाहत, औद्योगिक असणारे कारखानदार. आज आपण पाहिलं की सातारा आणि पुणा आणि कोल्हापूर हे तीन मोठे जिल्हे हे एका लाईनीमध्ये बँगलोरला जात असतात, परंतु मुंबईवर निघालेल्यानंतर पुण्यामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला औद्योगिक क्षेत्रामध्ये, IT क्षेत्रामध्ये, कोल्हापूरमध्ये झाला तर सातारच्या मध्ये कराड असो, त्याचबरोबर त्या ठिकाणी सातारा MIDC मध्ये तो झाला नाही. याची बरीचशी कारणं आहेत. जी कारणं खरं मध्ये आपण पेपरच्या माध्यमातून आपण सर्वजण वाचकच आहोत की जे सोना अलायन्स सारख्या दुर्घटना घटना त्या ठिकाणी घडल्या की ज्यामध्ये मॅनेजरला मारून त्या ठिकाणची असणारी दहशत करणं आणि ते गुन्हा कुणाच्यावरती दाखल झालेत हे आपल्याला कल्पना आहे. या टोटल सातारामध्ये ज्या पद्धतीनं एक दहशतीचं वातावरण टोल नाक्याच्या माध्यमातून कलेक्ट केलं जातं आणि या टोलच्यासाठी कित्येक वेळा भांडणंही होताना आपण पाहिलं. म्हणून आमचं पूर्णपणे नियोजन एवढंच राहणार आहे की या ठिकाणी सातारकरांच्या असणाऱ्या मान सन्मान, औद्योगिक विकास, तरुणांना विकास, रोजगार हे सगळे अजेंडा आम्ही या निवडणुकीमध्ये घेतलेले आहेत आणि हे दहशत पूर्णपणे आम्ही मोडून काढू. आज खरं म्हणजे सातारामध्ये एक शासकीय मोठं मेडिकल कॉलेज होणं गरजेचं आहे, ते एवढे वर्ष झालं नाही आहे, त्याच्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत आणि नक्कीच या निवडणुकीच्या नंतर निकालाच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी अजून लवकरात लवकर प्रयत्न करून ते या ठिकाणी सुरू होणार आहे. या पूर्ण जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आज कोट्यावधी रुपयाचे निधी मुख्यमंत्र्यांनी, गडकरी साहेबांनी, आदरणीय चंद्रकांत दादांनी आणले. कारण आपण पाहिलं असेल की वेगवेगळे भूमिपूजन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाले. जो काम करतो तो या ठिकाणी भूमिपूजन करतो आणि ते युतीचे म्हणून लोकांनी केलेले आहे. आज आपण राज्य सरकारचा जर संपूर्ण कारभार पाहिला तर मागच्या असणाऱ्या 14 वर्षाच्या असणाऱ्या सरकारला जे काही गाठता आलं नाही ते चांगल्या पद्धतीनं केंद्रामध्ये काम करणारे मोदी साहेबांच्या सरकारला गाठता आलं. आज हा जिल्हा सैनिकांच्यासाठी फार प्रसिद्ध आहे. हे तालुके, काही काही तालुक्याचे तालुके गाव सैनिकांसाठी आहेत, परंतु कधीही सैनिकांच्या असणाऱ्या म्हणजे म्हणतात ना की त्या सैनिकांच्या बद्दल असणाऱ्या एकनिष्ठता, देशाबद्दलची ही एकनिष्ठता संशय व्यक्त करण्याचं काम काही पक्षांनी त्या ठिकाणी केलं आणि त्यांनी जो काही हल्ला आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन केला त्या हल्ल्याचे पुरावे मागण्याचे काम त्यांनी त्या ठिकाणी केले. किंबहुना असे पुरावे मागून त्यांनी त्यांची असणारी काय लायकी आहे ती त्यांनी दाखवून दिलेली आहे. म्हणून मला आज या ठिकाणी वाटतं की उद्या या भारताचं संरक्षण करायचं असेल, भारतामधले असणारे शेतकरी, भारतामध्ये असणारे उद्योग जर व्यवसाय वाढवायचे असतील तर नक्कीच या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी मोठ्या मताने खासदार निवडून देऊन त्यांच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये पाठवण्याचा निश्चय आज उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. त्या संकल्पनामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं एवढीच या ठिकाणी विनंती.
या निवडणुकीमध्ये तुमची स्वतःची मातृसंस्था माथाडी कामगार संघटना, जिथं तुम्ही आजपर्यंत काम केलं, ती एकसंधपणे तुमच्याबरोबर आहे का? हा मुख्य प्रश्न आहे. त्यानंतर तुमच्याबरोबर माथाड्यामध्ये काम करणारे शशिकांत शिंदे असतील, मार्कंडे असतील, त्या वेगळ्या व्यासपीठावर, हे संघटन तुम्ही तुमच्या पाठीमागे ठेवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
मी या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर या तालुक्यामध्ये बहुतांश माथाडी कामगारांच्या गावामध्ये विकास निधी देण्याचं मी काम केला. पहिला मुद्दा. गेले 8 वर्ष झाले मी या संस्थेच्या प्रमुख पदावर, सरचिटणीस पदावर काम करत असताना माथाडी हा कामगार माझा केंद्रबिंदू आहे आणि या माथाडी कामगाराला मदत करण्यासाठी, सरकार दरबारी प्रश्न सोडवण्यासाठी मी वेळोवेळी मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे आणि मुख्यमंत्री आणि आदरणीय चंद्रकांत दादांनी माथाडी कामगारांचे प्रश्न व्यवस्थितपणे ते हाताळलेले आहेत, त्याचा आम्हाला न्याय त्या ठिकाणी दिलेला आहे. राजकारणामध्ये कुणी कुणाचं राजकारण करावं, कसं करावं हे त्या त्या राजकीय नेत्याचं काम आहे, ते त्यांनी करावं. परंतु जो स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांचा विचाराचा माथाडी कामगार आहे, आज संपूर्णपणे संघटनेच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या मागे उभा आहे. ज्या वेळेला 99 वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला त्यावेळेला तिकडचे आमदार शिवसेनेचे सदाभाऊ सपकाळ होते आणि त्यावेळेलाही सर्व माथाडी कामगार त्यावेळेला एकजूट दाखवली. शशिकांत शिंदे जरी गावचे जावलीचे असले तरी त्यांचं काय त्या ठिकाणी एवढा वाटचाल नव्हती, परंतु तरीही माथाडी कामगारांनी ताकद लावून त्या ठिकाणी त्यांना निवडून आणलं. दुसरा मुद्दा की जिल्हा परिषदेचे सदस्य हेही माथाडी चळवळीमध्ये काम करतात आणि म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये माथाडी कामगारांनी ताकद लावली. तशीच मुंबईमध्ये अण्णासाहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने सगळ्या कामगारांनी एकमताने ठरवलं की आमच्या माथाडी कामगारांचं उद्या नेतृत्व लोकसभेमध्ये जाणार असेल तर आम्ही सर्वजण माथाडी कामगार आमच्या नेत्याच्या मागे उभा राहू आणि मला पूर्ण विश्वास आहे की माझा सच्चा अण्णासाहेबांचा माथाडी कामगार हा माझ्या पाठीशी उभा राहून मला तिथपर्यंत पोहोचवण्याचं फार मोठा खारीचा वाटा तो त्या ठिकाणी घेतील.
राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्याला विधान परिषद दिली, मुख्यमंत्र्यांच्याकडे किंवा सरकारकडे जाताना जसं माथाडी कामगारांच्या संघटने सरचिटणीस म्हणून जात होता, तसंच एक आमदार म्हणून तुम्ही तिथं त्यांची बाजू मांडत होता. राष्ट्रवादीनं बाहेर पडण्याचं कारण
हे बघा, एक तर या जिल्ह्याचे विद्यमान माजी मुख्यमंत्री जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नंतर आम्हाला अपेक्षा होती की या जिल्ह्यामध्ये असे एक डायनॅमिक मुख्यमंत्री झाले की त्यामुळे सगळं सुजलाम सुफलाम होईल.
आणि माथाडी कामगार हा मोठ्या प्रमाणामध्ये हा आमच्या युनियनचा आणि सातारा जिल्ह्यातला. ज्या वेळेला आम्ही माथाडींचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतले मांडत होतो त्यावेळेला ते पूर्ण झालेले नव्हते. आमच्या घरांचा फार मोठा किचकट विषय होता. ज्या वडाळामध्ये 2007 साली आम्हाला घरं बांधण्यासाठी जागा दिली, ते जागेचा प्रश्न इतका किचकट झाला होता की आम्हाला पर्याय नव्हता. मुख्यमंत्री हे सर्व पक्षाचे मुख्यमंत्री असतात, त्यामध्ये सातारा जिल्ह्यातले कित्येक आमदार त्यांना विकास निधी मागताना आम्ही पाहिलेले आहेत, त्यांची पत्र त्यांच्या कार्यालयामध्ये पडलेली आहेत, वैयक्तिक कामं मुख्यमंत्र्यांकडे करून घेतात. परंतु मी आजपर्यंत मुख्यमंत्र्यांकडे माथाडी कामगारांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. ज्या वेळेला त्यांनी ही प्रश्नाची सोडवणूक करताना आजपर्यंत कधी मुख्यमंत्री मला बोलले नाही की नरेंद्र तुम्ही तो पक्ष पहिला सोडा आणि मग तुम्ही माझ्या पक्षामध्ये आणि मग तुमचे प्रश्न सोडवतो नाही. ते ज्या वेळेला प्रश्न सोडवत होते त्यावेळेला कुठेही मला दुय्यम वागणूक मिळाली नाही, माझ्या कामगाराला दुय्यम वागणूक मिळाली नाही. ज्या वेळेला या जिल्ह्याचा मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे सुपुत्र मुख्यमंत्री झाले, परंतु त्यावेळेला मला दुय्यम वागणूक राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून मला तो मिळत होता, ही माझ्या मनामध्ये खंत होती. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला माथाडीचे प्रश्न, मुख्यमंत्री कुठले विदर्भातले, नागपूरचे, ते काय पश्चिम महाराष्ट्रातले आहेत का नाही, तिथे माथाडींची संख्या, आमची युनियन पण तिथे नाही, परंतु त्यांना या श्रमजीवी कामगारांच्या बद्दल एवढं मनाला लागलं की त्यांनी कामगारांचे प्रश्न सोडवले. आणि मला कुठेतरी बऱ्याच वर्षानंतर एक प्रामाणिकपणे मुख्यमंत्री जो कामगारांचे प्रश्न सोडवतो हो मला भेटले, म्हणून मी त्यांच्याकडे फार प्रेरित झालो. आणि माझी विधान परिषदेची जबाबदारी ज्या दिवशी संपली त्या दिवशी मला त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची जबाबदारी दिली. साहजिकच आहे, ज्या वेळेला सरकारची एखादी प्रमुख जबाबदारी आपण सांभाळतो त्यावेळेला आपल्याला पक्षाचा राजीनामा द्यावा लागतो. मी त्यावेळेला पक्षाचा राजीनामा दिला आणि मी त्या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला, तरुणांना उद्योजक झाला पाहिजे याच्यासाठी मी काम करायला लागलो.
म्हणजे राष्ट्रवादी तुमचे मित्र आहेत अजून,
मैत्री शक्यतो सगळीकडेच होती. खरं म्हणजे शिवसेनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या वडिलांची फार जुनी मैत्री होती आणि त्यांनी मुंबईमध्ये मराठी माणसांसाठी खूप काम केलं. ही गोष्ट खरी आहे की उद्धव ठाकरे साहेबांनी आमचा कधी एवढा संपर्क आला नाही, परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने जी माझी भेट झाली ती मैत्री वाढली. ह्याच्यापेक्षा जुन्या मित्रांच्या बरोबर अजूनही मैत्री आणि मैत्री राहणारच आहे.
तिथून काय रसद मिळू शकत?
बघा, मैत्रीमध्ये आपण एक मित्राकडनं अपेक्षा करतो.
त्यांना त्या ठिकाणी खासदार केलं होतं. त्याच्यामुळे आता परत एकदा ह्या जिल्ह्यामधून शिवसेनेच्या असणाऱ्या झेंड्याखाली मला खासदार करण्यात यावं असं उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं. आणि एवढे चांगले मावळे आहेत आणि माझे मित्र पक्ष म्हणजे माझे जुना पक्ष म्हणा किंवा माझे मित्र पक्ष म्हणा, आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काम केलं, चंद्रकांत दादा आहेत, आमचे विक्रमजी पावसकर आहेत, आमची सगळ्यांची अशी ताकद या असणाऱ्या निवडणुकीमध्ये लागलेली आहे. मला विश्वास आहे की मावळ्यांच्या माध्यमातून मी चांगल्या पद्धतीने निवडून येईल आणि माझे मित्र आहेत पण आम्हाला कशा पद्धतीने कधी मदत करतील पण करतील. मी 30 तारखेला या ठिकाणी माझा पहिला निवडणुकीचा अर्ज भरणार आहे. पहिला शब्द यासाठी की माझी विधान परिषदेची निवड ही बिनविरोध झाली होती, त्याच्यामुळे मला अनुभव नव्हता आणि मी ग्रामपंचायती लढवली नाही, जिल्हा परिषद नाही, परंतु थेट डायरेक्ट खासदारकी लढवायला आलेलो आहे. त्याच्यामुळे तो अर्ज कसा भरवायचा, कसा करायचा की आमचे बानुगडे पाटील साहेब आहेत, आमचे पावसकर साहेब आहेत, आमचे भरत नाना आहेत, आमची सगळी मंडळी त्यामध्ये सगळी जोरात तयारी करतात. आम्ही बरोबर 9 वाजता 9, 9:30 वाजता आम्ही थेट सातारमध्ये एकत्र होऊन कलेक्टर ऑफिसला आम्ही त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी भरणार.
माझा बानुगडे पाटील सरांना प्रश्न आहे, तुमच्याकडं शिवसेनेकडे उमेदवार होते आणि ही जागा तुम्ही भाजपला ट्रान्सफर पण करू शकत होता, मग तसं न करता तुम्ही भाजपमधला उमेदवार शिवसेनेत घेतला आणि परत लोकसभेला दिला, नेमकं काय गणित आहे याच्या मागं?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, युतीच्या ज्या फॉर्म्युला जो ठरला होता त्याच्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडेच होता, तो बीजेपीकडे नव्हता, यापूर्वी सुद्धा नव्हता आणि आताही नाही. त्यामुळे तो शिवसेनेकडेच राहणार हे स्पष्ट होतं. शिवसेनेकडे उमेदवार पुरुषोत्तम जाधवांच्या रूपानं तयार होते, तोही विषय नव्हता. पण ज्यावेळी वरिष्ठ पातळीवर व्यापक राष्ट्रहिताचा विचार येतो त्यावेळी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये जी चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर सर्वसामान्य कुटुंबातला माथाडी कामगारांचा नेता असलेला एक माणूस त्या शेतकरी कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी संसदेत जावा अशी अपेक्षा व्यक्त झाली. त्यावेळी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनीच आदरणीय नरेंद्र पाटलांना फडणवीस साहेबांकडनं मागून घेतलं की हा माणूस आम्हाला सातारा लोकसभा मतदारसंघासाठी द्या, जेणेकरून या भागामध्ये माथाडी कामगारांची संख्या जास्त आहे, शेतकरी कामगारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे इथला माणूस दिल्लीमध्ये निश्चितपणे ते आवाज उठवू शकतो. आदरणीय पुरुषोत्तम जाधवांचं मी मनपूर्वक कौतुक करतो की ज्यावेळी नरेंद्र पाटलांची उमेदवारीची घोषणा झाली त्यावेळी निश्चितपणे त्या व्यापक हिताचा विचार करूनच त्यांनी स्वतःच्या खासदारकीचा विचार न करता तातडीनं पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी दिलेला आदेश मांडला आणि मी नरेंद्र पाटलांच्या पाठीशी ठामपणे मोठ्या भावासारखा उभा अशी त्यांनी भूमिका घेतली. त्यामुळे खरं तर शिवसेनेतलं हे जे सामंजस्य आहे ते निश्चितच म्हणजे आम्ही शिवसैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी कशा पद्धतीनं घडवले याची अनुभूती देणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे सगळ्या गोष्टीचं उत्तर आहे असं मला वाटतं.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.